जेव्हा हे पहिली सभा घेतात तेव्हा म्हणतात आम्ही मुंब्र्याला सगळं हिरवं करून टाक. हिरवे झेंडे लावले, नुसते कपड्याचे झेंडे लावले, चार दिवसांत तो कपडा उन्हाने फाटून जातो, राहते फक्त काडी लाकडाची. पाच वर्ष फक्त तुम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करणार, जनतेचे कारभारी म्हणून काम करणार, तुम्ही जनता मालक असणार, मालक तुमच्या वार्डातले लोक असणार, तुम्ही मालक नसणार. नमस्कार बंधू भगिनींनो, aviratrajebiradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती निर्माण केली या राजकारण्यांनी. कुणी म्हणते मी महाराष्ट्राला हिरवा करीन, कुणी म्हणते मी मुंब्र्याला हिरवा करीन, कुणी म्हणते ठाणा भगवा आहे, कुणी म्हणते सगळा महाराष्ट्र भगवा आहे. एकीकडे अमरावतीची बाई तयारच असते भगवी शाल घेऊन की मी सगळीकडे भगवं करणार आहे, इथल्या हिरवे करणाऱ्यांना मी पाकिस्तानला पाठवणार आहे. आता कधी पाठवणार माहिती नाही, पण रोज म्हणत असते. आता महाराष्ट्राला हिरवा कराय निघणारे आणि महाराष्ट्राचं भगवीकरण करणारे, या सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळेच पाकिस्तानला जर गेले तर महाराष्ट्र सुख आणि शांतीने या ठिकाणी नांदेल. सगळ्यांना शांतीचा आणि सुखाचा सं स्वाद घेता येईल इथल्या जनतेला. ही जी परिस्थिती निर्माण होत आहे ही फक्त या राजकारण्यांमुळे होत आहे. आता ही जी दीदी आहे छोटीशी साधी नगरसेविका, निवडून येताना म्हणजे निवडणुकीच्या आधी ही जे मुद्दे घेऊन गेले होती, ही फक्त हिरव्याचेच मुद्दे घेऊन गेली होती का पब्लिकमध्ये की मी सगळं महाराष्ट्र हिरवा करीन, मुंब्रा हिरवा करीन, तुम्ही मला मतदान द्या. काही ना लोकांना वचन दिले तर काही काहीचा जाहीरनामा अगोदरचा काय आहे तो वाचला पाहिजे, त्याच्यामध्ये हिरवीकरण करण्याचा जाहीरनामा होता का? या लोकांना नेमकं वाटतं तरी काय? हे उमेदवार होऊन जेव्हा जातात तोंड घेऊन तेव्हा येतात की आम्ही शिक्षणाच्या समस्या सोडवू, आम्ही गल्ली गल्लीमध्ये नवीन शाळा बांधू, जुन्या शाळांना दुरुस्त करू, शिक्षणाचा दर्जा आम्ही सुधारू, पा रात्रंदिवस म्हणजे चोवीस तास तुम्हाला पाणी कमी पडू देणार नाही, एकदम असं प्रेशरनं नळाला पाणी येईल, चोवीस तास आम्ही पाण्याची समस्या सोडवत राहू, डोळ्यात तेल घालून आम्ही पाण्याची समस्या सोडवू म्हणून हे वचन देतात. नुसतं वचन देत नाही तर हे पायाशी लोळण घेतात आणि तुम्ही फक्त एकच काम करा, आम्हाला फक्त मतदान करा म्हणून म्हणतात. आम्ही रात्रंदिवस तुमच्या आरोग्याची काळजी करू, गल्ली गल्लीत आम्ही दवाखाने बांधू, दवाखान्याच्या इतक्या सुविधा आम्ही ठेवू की क्विक तुम्ही बिमार पडल्याबरोबर तुम्ही तुरंत असे हॉस्पिटलमध्ये तुम्हाला उच्च दर्जाच्या सुविधा मिळतील असंही हे म्हणत असतात. रस्ते इतके चकाचक ठेवू की कचऱ्याची काडी सुद्धा रस्त्यावरती दिसणार नाही, इतकी स्वच्छता आम्ही पाळू. जागजागी शौचालयाची व्यवस्था, काचासारखे शौचालय असे पारदर्शक असले पाहिजे, इतके सुंदर आम्ही शौचालय ठेवू, आम्ही स्वतः शौचालय साफ करू, इतकी स्वच्छता आम्ही ठेवू असं हे सांगत असतात. जर रस्त्यावरती कचरा पडला तर आम्ही स्वतः झाडणी घेऊन झाडायला येऊ, खराटे घेऊन झाडायला येऊ, आम्ही स्वतः कचरा भरून नेऊ कचरा कुंडीत टाकायला, असेही म्हणत असतात. आणि हे जेव्हा निवडून येतात आणि जेव्हा हे पहिली सभा घेतात तेव्हा म्हणतात आम्ही मुंब्र्याला सगळं हिरवं करून टाकू.
मग त्यांना जर विचारलं हिरवं म्हणजे काय, कसं हिरवं करणार, तर आमच्या पार्टीचा झेंडा हिरवा आहे आणि सगळीकडे आम्ही हिरवे झेंडे लावणार. वा, म्हणजे झाला यांचा विकास. तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिलं, तुम्हाला मुस्लिम का हिंदू म्हणून निवडून दिलं नाही. तुम्ही मुस्लिम आहेत का हिंदू आहेत हा मुद्दा जनतेला काही घेणं नाही. जनतेसमोर तुम्ही नगरसेवक आहेत हे महत्वाचं आहे. मग तुम तिथे तुम्ही का सांगता की आम्ही मुस्लिम आहेत आणि आम्ही हिरवं करू म्हणून? त्या ठिकाणी दुसरा नगरसेवक हिंदू असू शकतो ना, का नाही का दुसरे नगरसेवक हिंदू? मग हिंदू नगरसेवकांना आला की त्यांना म्हणायचं का फक्त मी भगवे झेंडे लावीन? भगवे झेंडे लावले म्हणजे लोकांचे पोट भरत नाही. हिरवे झेंडे लावले, नुसते कपड्याचे झेंडे लावले, चार दिवसांत तो कपडा उन्हाने फाटून जातो, राहते फक्त काडी लाकडाची खाली किंवा लोखंडाची, तुम्ही जी तिथं वाकडी तिकडी काडी लावता त्या झेंड्याला, ती तो झेंडा फाटून गेला, मग तो तिथे तुमचा धर्म संपला का? अरे धर्म कालही होता, धर्म आजही, धर्म उद्याही असेल. जनता कालही होती, जनता आजही आहे, जनता उद्याही असणार आहे, पण तुम्ही नसणार आहेत उद्या. तुम्ही ना ह्या तुमच्या वक्तव्यामुळे तुम्ही निश्चित उद्या नसणार, तुम्ही आजच संपले म्हणून समजा. कारण तुम्ही कालही नव्हते, आज तुम्ही आले तर लगेच तुम्ही पलटी मारली. तुमचे कर्तव्य काय आहेत, तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत, याच्यावर पांघरून घालता. आता जनतेने काय लक्षात ठेवलं पाहिजे, हे लोक का इथे धर्म दाखवतात निवडून आल्यानंतर? अगोदर का हे धर्म दाखवत नाहीत? लोकांच्या पायाशी लोळण घेता तेव्हा तुम्हाला लोकांच्या समस्या दिसतात, त्या समस्यांच्या योजना तुम्हाला तयार करायच्या असतात, तेव्हा त्याच्यासाठी तुम्ही लोळण घेता. पण जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे की हे जेव्हा धर्माचा असं पांघरून आणि बुरखा कशामुळे घालतात, तर ज्या काही योजना बनवलेल्या असतात, हजारो योजना आहेत आणि करोडो रुपयाचं बजेट आहे त्याच्यासाठी. हे बजेट यांना सगळं गिळंकृत करायचं असतं निवडून आल्यानंतर. कारण यांनी जर योजनाबद्दल आणि समस्यांबद्दल जनतेच्या बोललं तर ते बजेट सगळं त्या योजनांसाठी खर्च करावं लागतं. म्हणून ह्या योजनाच फक्त कागदावर गिळंकृत करायच्या आणि त्याचं बजेट स्वतःच्या घरात न्यायचं आणि स्वतःच्या ढेऱ्या वाढवायच्या. याच्यासाठी हे निवडून आल्यानंतर धर्माचे मुद्दे दाखवतात आणि आपल्या समोर झेंडे दाखवतात, हिरवे आणि भगवे. तुमचे हिरवे आणि भगवे झेंडे तुमच्या घरात ठेवा. तुम्ही कोणी धर्म प्रचारक नाहीत, हिरव्या आणि भगव्या झेंड्यांचे प्रचारक नाहीत तुम्ही. आमचे संत महात्मे सगळ्या धर्मांमध्ये आहेत, भलेही मुस्लिम बांधव जरी असतील त्यांचेही संत महात्मे आहेत आणि हिंदू धर्मांचे पण संत महात्मे आहेत. हे महात्मे लोक धर्माचा प्रचार करतील. तुम्हाला मॅनेजर, व्यवस्थापक, तुम्हाला मुनीम, तुम्हाला कारभारी म्हणून निवडून दिले, उमेदवार तुम्ही निवडणूक लढवली, निवडून दिल्यानंतर नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही फक्त त्या नगराच्या विकासाचा विचार करायचा आणि त्याच मुद्द्यावर बोलायचं. इथे सत्ता जनतेच्या हातात आहे, प्रजासत्ताक दिन म्हणतो आपण, म्हणजे सत्ता पूर्ण प्रजेच्या हातात आणि तुम्ही प्रजेला झेंडे दाखवणार फक्त विकासाच्या नावाखाली. आज सत्तेच्या हातात सगळी ही सत्ता जी आहे ना ती प्रजेच्या हातात सगळी आहे, सगळी पावर प्रजेच्या हातात आहे आणि प्रजा ठरवल ना प्रजेला नसतील पाहिजे तुमचे झेंडे, तुमच्या घरावर लावा तुमचे झेंडे. तुम्हाला काय अधिकार प्रजेच्या घरावर हिरवे झेंडे लावायचे आणि प्रजेच्या घरावर भगवे झेंडे लावायचे? प्रजा ठरवेल ना प्रजेच्या घरावर कोणते झेंडे लावायचे, तर ते आम्ही ठरवू लोक की आम्हाला आमच्या घरावर कोणता झेंडा पाहिजे. तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्ही फक्त एक लोकप्रतिनिधी आहेत आणि तुम्हाला ते अधिकार नाही. तुम्ही फक्त अधिकार कशामुळे दाखवता तर योजनांचं बजेट गिळंकृत करण्यासाठी. आणि पुढे म्हणता आमच्या पार्टीसाठी. निवडून आल्यानंतर तुम्ही पार्टीचं गाणं कशाला गाता इथे? तुमची निवडणुकीपुरतं तुम्हाला जे काही दहा ते पंधरा दिवस दिलेले असतील प्रचाराचे, त्या पंधरा दिवसाच्या व्यतिरिक्त तुमच्या थोबाडातून पार्टीचा शब्द पडला नाही पाहिजे लोकप्रतिनिधींच्या, भले ते काँग्रेसचे असो, bjp चे असो अथवा ते आता ती आलेली नगरसेविका एम I am असो. तुम्हाला प्रचाराचे जे दिवस दिले त्याच्यात तुम्ही पार्टीविषयी काय बरळायचं तर बरळा, आमची पार्टी किती चांगली, काय नो बाय नो, इतिहासात अशी पार्टीच नव्हती, काय सांगायचं तर सांगा. पण यानंतर तुम्ही पहिली सभा घेता आणि विजयी उमेदवार झाल्यानंतर आणि त्यानंतर तुम्ही पार्टीचं गुणगान गाता आणि पुन्हा थोबाड समोर घेऊन म्हणता की आम्ही पार्टीसाठी म्हणलो. अरे तुम्ही आता जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत, तुमची पार्टी संपली, आता निवडणूक झाली, तुम्ही विजयी झाले, पार्टी संपली, पार्टीचा विषय नाही. पाच वर्षे पाच वर्षे फक्त तुम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करणार, जनतेचे कारभारी म्हणून काम करणार, तुम्ही जनता मालक असणार, मालक तुमच्या वार्डातले लोक असणार, तुम्ही मालक नसणार. लोक तुम्हाला सांगणार की आमची कुठं नालीमध्ये कचरा अटकलाय, कुठं पायपामध्ये कचरा अटकलाय, तो काढा, पाणी येत नाही नळाला, ते आलं पाहिजे, तिकडे जा, इकडे जा, पाण्याची व्यवस्था करा. काय जे करायचं आहे ना हे लोक तुम्हाला सांगतील, तुम्ही नाही ठरवणार. जनता सांगेल ते काम तुम्हाला करावं लागेल, कारण तुम्ही आता लोकांचे प्रतिनिधी करण्यासाठी पुढे आलेले आहेत, तुम्ही ती जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि पार्टीचे प्रमुख येतात तिथे तुम्हाला भेटायला, तुम्हाला सुधारण्याचा त्यांनी सल्ला द्यायला पाहिजे. आता तुम्ही निवडून आलात, आता तुम्ही विकासाचं बोलायला पाहिजे, असं म्हणायला पाहिजे. पण ह्या लोकांकडून ते डायलॉग बोलवून घेतात परत, म्हणजे जी चूक त्यांनी केली ती चूक त्यांना हजारो वेळा करायला लावतात. हे पार्टीच्या प्रमुखाचं कर्तव्य आहे का? ते पार्टीचे ते जे त्यांचे प्रचारक त्या ठिकाणी येतात, ते जलील, आणि ते म्हणतात पुन्हा एकदा म्हणतो डायलॉग कसा म्हणला, आणि ती परत म्हणते कैसा हराया आणि हिरवा कराया. हे काही डायलॉग म्हणणं झालं, पुन्हा पुन्हा म्हणायला लावतात तिला ते. ते काय तुम्ही काय इथलची लोकशाही म्हणजे एक पिक्चरचं थिएटर समजलं का? आणि हे लोकप्रतिनिधी म्हणजे त्याच्यातले काही ते अभिनेते आहेत का की त्यांना तर तुम्ही अभिनेते करून टाकलं आणि तुम्ही थट्टा उडवली लोकशाहीची आणि प्रजेची, तुम्ही चित्रपट करून टाकला या प्रजेचा सगळा आणि त्यांना डायलॉगबाजी करायला लावले. पाच वर्षे आम्ही डायलॉगबाजी करणार हेच वचन दिलता का तुम्ही पब्लिकला? हे वचन तुम्ही आणि लोकांनी ते स्वीकारलं होतं का तुमचं वचन की आम्ही पाच वर्ष पुन्हा एकदा निवडून आलो की आम्ही डायलॉगबाजीच करत बसणार म्हणून? आता तुमचं कर्तव्य त्याच दिवशी चालू झालं पाहिजे. तुम्ही त्याच दिवशी एखाद्या शाळे नवीन शाळेचे इमारतीचं उद्घाटन करायला पाहिजे होतं, एखाद्या दवाखान्याचं त्या ठिकाणी एखाद्या बिल्डिंगचे भूमिपूजन करायला पाहिजे होतं, एक किमान एखादा रस्ता साफ तरी करायला पाहिजे होता, हातामध्ये झाडू घेऊन गाव एखाद्या त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय असते तर ते ब्रश घेऊन साफसफाई करायला पाहिजे होती की आम्ही जे कामं करण्यासाठी आलो हे बघा आमच्या हातात झाडू, आम्ही ते कामं करत आहोत. हे करायचं सोडून तुम्ही लोकांचे डोके भडकवता. तुमच्यासारखे बड्या बापाचे दुसरे मुस्लिम बांधव नाहीयेत सगळे, कारण की किती वेळा आम्ही पाहिलेलं आहे समाजामध्ये. आम्हाला एक काम करायचं होतं बांधकामाचं, तर लोकांनी बारा हजार रुपये मागितले तिथे, हिंदू मिस मिस्त्री लोक जे होते काम करणारे त्यांनी, आम्ही दिलं नाही. त्या मुस्लिम बिचाऱ्या बांधवांना ते कळालं, छोटे दोन मुलंच होते वीस बावीस वर्षाचे, त्यांनी म्हणले की आम्ही ते काम करू, आम्हाला द्या, आम्ही फक्त बाराशे रुपयात काम करू. प्रश्न पडला सगळ्यांना, बाराशे रुपयात कसं काय? त्यांनी सांगितलं की आम्हाला बाराशे मिळाले तरी चालतात, आम्हाला रोजची रोज रोजी रोटी जरी आमची धकली, आम्हाला भाकरी जरी मिळाली रोजची तेवढ्या पैशात तरी चालेल आम्हाला, आम्ही बाराशे रुपयात उद्या पुन्हा दुसरं काम करू दुसऱ्याचं, कारण आम्ही स्वस्तात जर ते काम केलं तर आम्हाला उद्या दुसरे लोक हाताला काम देतील आणि आमच्यावर उपासमारीची वेळ येणार नाही, बेरोजगारीची वेळ येणार नाही. मग भले आम्ही मुस्लिम असो का हिंदू असो, पण आम्हाला इथे काम करून खाता आलं पाहिजे, आमचं जगणं मुश्किल नाही झालं पाहिजे. यासाठी त्या मुस्लिम बांधवांनी बाराशे रुपयात काम केलं, जे बारा हजार मागत होते इतर लोक. का केलं त्यांनी? तर त्यांनी सांगितलं की आमची मजबुरी आहे ही, आम्ही जर हे नाही केलं तर आमची घरी चूलच पेटत नाही. इथपर्यंत मुस्लिम बांधवांची सुद्धा अवस्था आहे या देशामध्ये, आणि हे दिसत नाही तुम्हाला. तुम्ही डायरेक्ट लोकप्रतिनिधी झाले की त्यांच्या घरावर जाऊन हिरवे झेंडे लावतो म्हणता, त्यांच्या हाताला काम द्या ना. मुस्लिम बांधवांना सगळ्यात जास्त आज कामाची आवश्यकता आहे. बिचारे वाटेल ते हाताला लागेल ते काम करतात आणि लेकरा बाळांना जगवतात. त्यांच्या समोर फक्त लेकरा बाळांना जगवण्याचा प्रश्न मोठा उभा राहिलेला आहे. एवढे छोटे छोटे लेकरं घेऊन जेव्हा मुस्लिम बांधव गावात काम कामाला येतात ना ते बांधकामाच्या, तेव्हा अगदी छोटे छोटे लेकरं घेऊन येतात ते, आणि त्यांच्या डोक्यावर सुद्धा वाळूचे असे मोठमोठाले टोपले देतात. त्यांना कित्येक वेळा म्हणलेलं आहे की तुम्ही एवढ्या छोट्या लेकरांना का आणता, तर त्यांनी एकच उत्तर देतात, आणल्याशिवाय धकतच नाही, कारण की आम्हाला उद्या यांना खाऊ घालायला सुद्धा घरामध्ये काही नाही. ह्या समस्या तुम्हाला देता येत नाहीत का? मग जर त्यांच्या घरामध्ये लेकरांची संख्या जास्त असेल तर तुम्ही त्यांचं कुटुंब नियोजन कसं करता येईल ते करा, त्याच्यामध्ये त्यांना परिवर्तित करा. आणि जर होऊ द्यायचं नसेल तुम्हाला नियंत्रण लोकसंख्येचं, तर त्यांना जगवण्याची व्यवस्था करा ना लोकप्रतिनिधी म्हणून. तुम्ही फक्त हिरवे झेंडे लावणार मुस्लिमांच्या घरावर एवढं म्हणणार का? मग नुसते हिरवे झेंडे लावले आणि त्यांचं पोट भरणार आहे का? त्यांच्या पोटा पाण्याचा विचार तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करणार की नाही? की तेथील लोकांना सांगणार फक्त आपल्याला पार्टी वाढवायची? पार्टी वाढवल्याने फक्त तुमच्या ढेऱ्या भरतात, जनतेच्या नाही, इतर मुस्लिम बांधवांच्या ढेऱ्या नाहीत भरत तुमची पार्टी वाढवल्याने. तुम्ही पार्टीचे झेंडे लावणे म्हणजे फक्त तुमची ढेरी मोठी करण्यासाठीच ते काम आहे, लोकांचं नाही. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून जे तुम्ही जाहीरनाम्यामध्ये लोकांना वचन दिले ती वचनपूर्ती करावी लागेल, तेव्हा लोकांचे ते रोज समाधान होईल, नाहीतर लोकांचं समाधान याने होणार नाही, लोकांच्या समस्यांचं निराकरण होणार नाही. म्हणून पार्टीचा विषय आणण्यापेक्षा इथं महत्वाचा आहे लोकांच्या समस्यांचा विषय. आणि तुम्ही लोकसेवक आहात, लोकांचे सेवक आहात तुम्ही. आता राहिले या भगव्या बाईचा अमरावतीच्या, उठलं की सुटलं भगवा टाकते की आली रस्त्यावर, भगवा टाकते की आली रस्त्यावर, जा तुम्ही पाकिस्तानला, जा तुम्ही पाकिस्तानला. हिनं किती हिंदूंच्या घरावर भगवे झेंडे लावले म्हणजे हिंदू लोकांना शेतामध्ये जाऊन काम करायची गरज पडणार नाही. तुम्ही भगव्या कपड्याचे झेंडे शिवाल आणि घरावर लावाल, पण खायला भाकरीच लागते. पूर्ण भगवा साधू जरी झाला तर संत महात्मे म्हणतात जरी झाला संन्यासी तरी बारा वाजता तोंडवासी. दुपारचे बारा वाजले की त्याचं तोंड इतकं होतं मोठं भाकरीसाठी. आणि म्हणून लोकांच्या रोज भाजी भाकरीचा प्रश्न महत्वाचा आहे. लोकांना रोज मेहनत करावी लागते, लोकांच्या मेहनतीमध्ये सहभागी व्हा तुम्ही. लोकांना दंगली सदृश्य वातावरण निर्माण करायला भाग पडू नका. ही अमरावतीची बाई किती रोज जर आपण तिला तपासलं तर ही किती दिवसातून किती वेळा भगवा अंगावर घालते. रोज पाहिलं तर ही जीन्स पॅन्टवर असते आणि लगेच मीडिया समोर यायचं, एखादं दंगल दंगल सदृश्य वातावरण निर्माण करायचं की ती लगेच भगवा पांघरते, असा असा एक रुमाल वरून, आतून जीन्स पॅन्ट असते. अरे काय आतली जीन्स पॅन्ट आणि वरून त्याच्या आत काळं मन, वरी काळी जीन्स पॅन्ट, त्याच्यावरी भगवा रुमाल तुम्हाला घालू तरी कसा वाटतं, लोकांना भडकवू तरी कसं वाटतं. म्हणजे या हिरव्या बाया पोरीनं पण आणि या भगव्या बाईनं पण हे लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काय करत आहोत. भले या भगव्या बाईच्या पार्टीचा झेंडा भगवा असेल पण लोकांचं पोट भरणार नाही झेंडा भगवा ठेवल्यानं. कारण की आमच्या हिंदू बांधवांमधले लोक रोज शेताच्या बांधावर गेल्याशिवाय आणि काळ्या मातीमध्ये रात्रंदिवस काम केल्याशिवाय त्यांच्या घरामध्ये अन्नधान्याचे पोते पडत नाहीत. आणि हे अन्नधान्याचे पोते तुमच्या घरात पण पडत नाहीत त्यांनी जर नाही काम केलं तर. हे रात्रंदिवस हिंदू बांधव रोज उन्हात तान्हात रानावनात काम करत आहेत म्हणून तुमच्या ढेऱ्या मोठ्या होत आहेत. पार्टीचे झेंडे लावल्यानं केवळ पोट भरत नाही, म्हणून इकडे लक्ष द्या. आता पाण्याच्या व्यवस्था निर्माण करा. येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये एकाही गावात टँकरची गरज पडू नये यावर बोला ना तुम्ही. कशामुळे झेंडे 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 त्या एप्रिलच्या उन्हाच्या याच्यात तुमचे झेंडे टिकणार पण नाही. तर एवढं प्रखर ऊन असतं एप्रिल मे मध्ये, लोकांना पाणी कसं प्यायला मिळेल? आपण जर गाईला माता मानतो तर आमच्या या गाय मातेला, या गोमातेला कुठेही तहाने वाचून व्याकुळ होण्याची गरज पडू नये म्हणून आम्ही गोमातेसाठी जागजागी पाणवठे निर्माण करू, जागजागी पाण्याने भरलेले तलाव निर्माण करू. गावागावात एप्रिल महिन्यात सुद्धा भरलेल्या विहिरी दिसल्या पाहिजे पाण्याने भरलेल्या, अशी आम्ही व्यवस्था करू पाण्याची. यावर बोला ना. उठलं सुटलं आम्ही झेंडे लावू भगवे, झेंडे लावू भगवे. ही अमरावतीची बहीण, आता ती आली छोटीशी नगरसेविका एक साधी, आम्ही हिरवं करून टाकू. अरे काय हिरवं करणार, पुन्हा लगेच तिचे ते ज्येष्ठ लोक येतात त्या पार्टीचे की आम्ही मुंबऱ्यालाच का आम्ही पूर्ण महाराष्ट्र हिरवा करू, महाराष्ट्र हिरवा करू. शेतात पेरणी करायला या जून मध्ये, मग महाराष्ट्र कसा हिरवा करावं लागतं कळतं तिथं. एक एक सरकीची बी कापसाची तिथं रोवताना, तुरीचा एक एक दाणा त्या ठिकाणी जमिनीमध्ये पेरताना, उडदा मुंगांचे दाणे पेरताना, ज्वारी बाजरी पेरताना तिथे जी तकलीफ होते ना, या धरतीला हिरवं करताना ती तकलीफ तुम्ही कधी सहन करा की जी तकलीफ प्रजेची आहे, जनतेची आहे, जी जनता सहन करते रोज. ह्या सगळे तुमच्या पोट भरण्यासाठी, तुमच्या पोटात अन्नाचे घास पडण्यासाठी ही रात्रंदिवस जनता कष्ट करते आणि तुम्ही येणार की फक्त जनतेला असं भडकावून देणार? तुम्ही तुमच्याकडे आहे काय असे पार्टीचे अधिकार? म्हणजे फक्त निवडून येण्याचं एक माध्यम म्हणजे तुमची पार्टी आहे या शासनतंत्रामध्ये. तुम्हाला तो कुठलाही अधिकार नाही की तुम्ही हिरवा आणि भगवं करू आणि दंगल सदृश्य वातावरण निर्माण करू. बस तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं पाहिजे आणि रात्रंदिवस लोकांची सेवा केली पाहिजे, हीच अपेक्षा तुमच्याकडून. आजच्या तुर्तास इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयावरती. नक्कीच व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त आणि कळू द्या यांना सगळ्यांना की हे जनतेला कसं भडकवतात म्हणून. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय जगत.